कुठे गायब झालता? सॉरी सॉरी, ते 2 दिवस झाला असंच चालले. शायरी शायरी ऐकवा ना एक शायरी. रावीची शायरी ऐकवा ना एक. लाईक डन, धन्यवाद. रावीची लाईव्हला लाईक करा. मी जाणार होतो, पटकन तुम्ही आलात, धन्यवाद. टाइम लागतो हो टायपिंग करायला जरा. ते असंच होते, मला टाइमच भेटत नाही, टाइमच भेटत नाही. अहो सॉरी हा. कशाबद्दल, कशाबद्दल? युवराजजी हाय. युवराजजी, झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा. अजित दादा म्हणतात ते रावी दादा जेवण झाले का?